मी भारतीय आहे आणि इंडियामध्ये सेक्स हा टॅबू टॉपिक आहे. I am from Maharashtra, India, and I can explain things in your language. Fortunately, I'm one of those qualified experts. I am Dr. Sabiha, India's leading sex and relationship coach. If you're here to ask about size or stamina, I am not your expert. Despite my desire, I can't reach orgasm, which leaves me feeling depressed and unsatisfied in the bed. हे त्या असंख्य मेल्समधले काही निवडक प्रश्न मी वाचले. माझी बायको बेडमध्ये डायरेक्ट परफॉर्मन्सची मागणी करते आणि अल्टिमेटम दिलाय की जर मी परफॉर्म केलं नाही तर ती डिवोर्स घेईल. अशा वेळी मी काय करावं? My wedding is in a month. I have discussed sex with my fiancé and we had video calls for sexual activity. Is this okay? मेरी शादी को 12 साल हो गए. पिछले महीने मुझे पता चला कि मेरी पत्नी का अफेयर है. मैंने अभी तक उसे ये नहीं बताया. वो गुस्से में ही रहती है और हमेशा डिवोर्स और कोर्ट की धमकी देती है. मेरे पास कोई ठोस सबूत नहीं है, लेकिन मुझे अब पीसफुल सेपरेशन चाहिए. मुझे क्या करना चाहिए? लग्नाला 22 वर्ष झालेत. तुमचं हे जे ऑर्गॅझम प्रकरण असतं ते मी अनुभवलेलंच नाही. मॅडम, मला नवरा आहे, पण त्याने 22 वर्षात एकदाही मला स्पर्श केला नाही. तो गे आहे का? मी ते कसं सिद्ध करू? सोनोग्राफीच्या मशीनशिवाय माझ्या योनीत कधीच काही गेलेलं नाही. मला काय करायचंय? कृपया मार्गदर्शन करा. My 19-year-old sister was in a relationship before and has experienced sex. Now she is scared about what will happen if her partner finds out she is not a virgin after marriage. What should she do about this? क्या मैं शारीरिक रूप से पतली हूँ, इस कारण मेरे पति को मुझसे शारीरिक संबंध बनाने की इच्छा कम हो सकती है? पहिल्यांदा फिजिकल झाल्यावर कळलं की माझा पार्टनर आधीही Relationship मध्ये होता. मला त्रास होतो की सेक्स दरम्यान तो फक्त माझाच असतो की त्याला आधीच्या आठवणी येतात. मी काय करू? We have been married for 5 months. Initially our sexual life was great, but now my husband's intimacy has decreased. Despite my desire, I can't reach orgasm, which leaves me feeling depressed and unsatisfied in the bed. मेरी शादी को 22 साल हो गए हैं. पहले 12-15 साल बहुत अच्छा सेक्स लाइफ था, लेकिन अब मुझे इरेक्टाइल डिसफंक्शन और डायबिटीज़ है. अब मैं अपनी पत्नी को खुश नहीं कर पा रहा हूँ. वह इस पर बहुत बात सुनाती है और मानसिक और शारीरिक परेशानी देती है. मुझे क्या करना चाहिए? माझा नवरा मी बाजूला असतानाही मॅस्टर्बेशन करतो. त्याच्यासोबत मी अनेक वेळा ह्या विषयावर बोलले, पण तरीही त्याच्या वागण्यात फरक पडला नाही. मला सांगा, माझं काय चुकत आहे? हे त्या असंख्य मेल्समधले काही निवडक प्रश्न मी वाचले. सेक्स, Intimacy, नातेसंबंध ह्या विषयावर openly बोलणं हा प्रकार आपल्याकडे अजून तरी नाहीच. इनफॅक्ट ज्याच्यासोबत सेक्स करतो त्याच्यासोबतही आपण नाही बोलू शकत. आणि ट्रॅजेडी बघा, सेक्सच्या रिलेटेड सगळ्या शब्दांना शिवीगाळ म्हणून वापरले जाते. बेस्ट एक्झाम्पल्स कमेंटमध्ये, you will get information of so many such words. लक्षात ठेवा, योनीची पूजा होते, लिंगची पूजा होते. सेक्ससारख्या पवित्र क्रियेने संतान जन्माला येते, प्रेम व्यक्त होतं, पण त्यावर बोलायला मात्र जमत नाही. असं का? कारण सेक्स ही क्रिया अंधारात केली जाते म्हणून, की कारण सेक्स खूप मेसी असतं म्हणून, की सेक्स खूप एम्बॅरेसिंग असतं म्हणून, की सेक्स खूप स्केरी असतं म्हणून, किंवा आपल्याला कधी कोणी सांगितलेलंच नाही की सेक्स म्हणजे इमोशन एक्सप्रेस करण्याचं सगळ्यात शक्तिशाली माध्यम आहे, चॅनल आहे, फक्त एक कृती नाही. Sex is an emotion first, then an act. Remember, we are humans and we do sex like humans do. पण मानवीय सेक्स कसा करायचा हे आपण प्राण्यांकडे बघून किंवा पॉर्न पाहून शिकू शकत नाही. त्याबद्दल संवाद झाला पाहिजे, चर्चा झाली पाहिजे, एज्युकेशन राईट फॉर्ममध्ये पाहिजे. तुमचे प्रश्न तुम्ही खुलून विचारले पाहिजेत आणि असे तज्ज्ञ पाहिजेत जे नॉन जजमेंटल होऊन scientific, medical and emotional intelligence based त्याची उत्तरं देऊ शकतील. Fortunately, I'm one of those qualified experts. I am Dr. Sabiha, India's leading sex and relationship coach. I'm a licensed emotional intelligence coach and a doctor too. So medically, scientifically, and emotionally, I'm the right person to help you understand sex as an emotion first, then an act. And that's the reason I want to create this platform for your questions and my answers around sex, intimacy, and relationship issues, around sexless marriage, extramarital affair, orgasm gap, and many more. I am not a urologist, sexologist, psychologist, or counselor. I'm a qualified doctor and a certified life coach with a niche in sex and relationship. But let me clarify, size कसं वाढवायचं, स्टॅमिना कसं वाढवायचं, एवढ्याचं एवढं कसं करायचं, त्यासाठी please don't follow my channel. Instead, if you want to learn how to embrace sex as an emotion step by step in every phase of your life, be it before marriage, after marriage, in your 20s, 30s, 40s, 50s, or till your last breath, then my channel is for you. Pleasure is your birthright and it is within your reach. Climax, happy endings, orgasm, pleasure, satisfaction. Indeed, they are experiences to enjoy together. And I can help you learn how to enjoy the journey without stressing over the destination. Now, why am I so confident? Because I can speak in Marathi, Hindi, English and Urdu. I am from Maharashtra, India, and I can explain things in your language. मी भारतीय आहे आणि इंडियामध्ये सेक्स हा टॅबू टॉपिक आहे, ज्याला कल्चरल बिलीफ्सची एक चौकट आहे. And I am aware of it. Yet respecting cultural and religious beliefs, we as humans can enjoy sex, and I am the best to educate you in that. आता तुम्हाला नक्की काय करायचं आहे? माझा अकाउंट फॉलो करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ बघताना सबटायटल्स ऑन ठेवा, as I will use English, Hindi, Marathi, all three languages. आपले नोटिफिकेशन्स चालू ठेवा आणि कॅप्शनमध्ये दिलेल्या ईमेल IDवर आपले प्रश्न पाठवा. तुमचं नाव, नंबर, ईमेल ID कधीच काही उघड केलं जाणार नाही. It will always be anonymous. Your privacy is my promise. Now the goal is एक अशी कम्युनिटी तयार करण्याची जिथे शिक्षित, समजूतदार लोक एकत्र येतील आणि खुल्या मनाने संवाद साधतील. But here's a note for trolls. If you're here to ask about size or stamina, I am not your expert. माझं कॉन्टेंट आवडलं नाही तर you can easily unfollow the channel. But do not troll the followers or post indecent comments. I have 10 years of experience as a sex coach and 20 years as a doctor. And believe me, I can deal with all the nonsense. But my channel is for humans who understand grace, respect and loyalty. So yes, if you have questions about sexless marriage, performance issues, extramarital affair, orgasm gap, or anything related to sex, relationship and intimacy, drop your questions or book a session. How to book a session? All the details are in the caption. On that note, wish me luck for this new attempt, a series of Q&A in all languages, English, Marathi, Hindi, Urdu. सवाल आपके जवाब मेरे, Q&A with Dr. Sabiha, सीधी बात, नो बकवास. So subscribe now and drop your questions on me.